नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला गावरान पद्धतीने चिकनचा रस्सा कसा बनवायचा हे दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं हे गावरान कोंबडीचं चिकन घेतलेलं आहे. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि एक चमचाभर मी हळद टाकून घेतली. इथं गॅसवर मी पातेलं गरम करायला ठेवलं आहे आणि पातेल्यात मी 2 पळ्या तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम झालं की याच्यात एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतला होता तो टाकून घेते. कांदा छान लाल रंगावर परतून घ्यायचा आहे. चिकनला हळद आणि मीठ चांगलं चोळून घ्यायचं. हे पहा, इथं कांदा पण चांगला तळला गेला आहे. आता जे हळद मीठ लावलेलं चिकन होतं ते याच्यात टाकून घ्यायचं. सुरुवातीला मी हे चिकन फक्त हळद आणि मिठातच शिजवून घेणार आहे. चिकन शिजताना आता लगेच पाणी ओतायचं नाही. हे पहा, अशा पद्धतीने चिकन हलवून घ्यायचं आणि त्याच्यावर एक ताट झाकून ठेवायचं. ताटावर पाणी गरम होण्याकरता ओतायचं आणि हे पाणी जेव्हा गरम होईल तेव्हाच पाणी खालच्या चिकनमध्ये ओतायचे. चिकन शिजताना गार पाण्याचा वापर कसलाच करायचा नाही. हे पहा, हे चिकन मी पातेल्यातच शिजवून घेतलेलं आहे. हे चिकन शिजण्याकरता अंदाजे 25 ते 30 मिनिट लागतात. हे चिकन गावरान आहे त्यामुळे ह्याला शिजायला थोडासा वेळ लागतो. आता इथं मी ही भाजीच्या फोडणीसाठीची तयारी करून घेतली. इथं मी पाऊण वाटी खोबरं बारीक चिरून घेतलं आहे, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या, एक टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा उभा बारीक कट करून घेतला आहे, अर्धी वाटी मी डाळे घेतले आणि थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली. आता इथं तव्यात मी या सगळ्या वस्तू भाजून घेणार आहे. त्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. तव्यात अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि सुरुवातीला याच्यात मी कांदा टाकून घेते. कांदा छान लाल रंगावर भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला भाजून बाजूला काढून घेतला आणि त्याच्यात मी खोबरं टाकून घेतलं. खोबरं पण चांगलं लाल होईस तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने कांदा आणि खोबरं भाजून भाजीमध्ये टाकलं तर भाजीला कलर खूप छान येतो. खोबरं भाजल्यानंतर त्याच्यात मी डाळे टाकून घेतले आणि डाळे पण लालसर रंगावर भाजून घ्यायचे. डाळे भाजल्यानंतर याच्यात टोमॅटो आणि लसूण टाकून घ्यायचा आणि हे पण छान असं परतून घ्यायचे.
या भाजून घेतलेल्या सगळ्या वस्तू थंड होण्याकरता बाजूला ठेवायच्या आहेत. आणि तोपर्यंत मी आपल्याला जेवढी भाजी बनवायची आहे तेवढं पाणी एका भांड्यामध्ये गरम करायला ठेवले. आणि या वस्तू पण थंड झाल्यात. आता ह्या मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतल्या. त्याच्यात मी कोथिंबीर आणि आल्याचे तुकडे टाकून घेतले आणि याच्यात मी अर्धी वाटी पाणी टाकून याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली. तोपर्यंत इकडे भाजीसाठी ठेवलेलं पाणी पण छान गरम झाले. आता ते मी खाली काढून घेते. आता यातलंच मी मुलांसाठी थोडंसं चिकनचे पीस आणि रस्सा बाजूला काढून ठेवला आहे आणि जे गरम करून घेतलेलं पाणी होतं ते याच्यात ओतून घेतलं आहे. ही भाजी बनवताना गार पाण्याचा वापर कसलाच करायचा नाही, नाहीतर भाजीला चांगली चव येत नाही. इथं मी भाजीला फोडणीसाठी हे मसाले घेतलेत. 2 चमचे मी घरचा काळा मसाला घेतला आहे, 1 चमचा मी मटन मसाला घेतला आहे, 1 चमचा मी सुहानाचा किचन किंग मसाला घेतला आहे आणि चवीनुसार मीठ घेतले. इथं गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये 2 पळ्या मी तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम झालं की हे बारीक तयार करून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं. 2-3 मिनिट हे वाटण छान तेलात परतून घ्यायचं आणि नंतर याच्यात हे मसाले घेतले होते ते टाकून घ्यायचे. मसाले पण तेलावर छान परतून घ्यायचे. हे पहा, इथं हे मसाले आणि वाटण छान तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेत. हे परतून घेण्यासाठी मला 3 ते 4 मिनिट लागले. हे वाटण आणि मसाले जितकं छान परतलं जाईल तितका भाजीला कलर छान येतो. आता हा भाजून घेतलेला चिकनचा मसाला चिकनच्या रश्श्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. चांगला हा मसाला याच्यात मिक्स करून घ्यायचा. 4 ते 5 मिनिट भाजीला छान उकळी येऊ द्यायची. वरून चिरलेली कोथिंबीर टाकायची. हे पहा, झणझणीत चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. चिकन तर छान तयार झालं आहे. तोपर्यंत मी इथं चिकनसोबत खाण्यासाठी गरम गरम ज्वारीच्या भाकरी बनवून घेतलेल्या आहेत. तर फ्रेंड्स, तुम्हालाही मी गावरान पद्धतीने बनवलेली चिकनची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने चिकन नक्कीच बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.